वंचितला आता एक संधी देऊन बघा.
नांदेड महानगरपालिकेचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आहे. आज वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर नांदेडमध्ये प्रचारासाठी, संवाद दौऱ्यासाठी येत आहेत. ताई, काय सांगाल, आपण एक ब्रीद वाक्य वापरलेलं आहे नांदेडसाठी किंवा पूर्ण महाराष्ट्रासाठी, एक संधी वंचितला, काय आहे त्याचा अर्थ?
त्याचं कारण आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या जनतेने अत्यंत वेगवेगळ्या पक्षांना संधी देऊन पाहिली, वेगवेगळ्या पक्षांना सत्तेमध्ये बसवलं, पण वंचित समूहांचे प्रश्न कुठेही सुटले नाही आणि त्या त्या पातळीवरचा सरकारचा जो निधी होता तो कधीही वंचित समूहांच्या विकासासाठी वापरला गेला नाही आणि हव्या तशा सत्तेसाठी युत्या आघाड्या केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे आम्ही आता असं म्हणतोय की एक आयडिओलॉजी घेऊन चालणाऱ्या, तत्वांशी प्रामाणिक राहणाऱ्या वंचितला आता एक संधी देऊन बघा वंचितांच्या विकासासाठी.
काँग्रेस पक्षाने इथं खूप मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत आघाडी केलेली आहे. काँग्रेस आपले 31 उमेदवार रिंगणात आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
मला असं वाटतं की आत्ता ज्या पद्धतीने सगळा अभूतपूर्व गोंधळ चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये युती आघाड्यांच्या, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने भाजप किंवा भाजपबरोबर न जाणाऱ्या पक्षांपैकी एक काँग्रेस पक्ष आम्हाला दिसतो आणि त्याच्यामुळे तो आघाडी करण्याचा निर्णय त्याच्यामध्ये घेतला गेला. आणि आत्ता नांदेडची जी प्रचंड दुरावस्था झालेली आहे ती बदलण्यासाठी म्हणून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने एकत्र याचा निर्णय घेतला.
16 तारखेला जेव्हा महाराष्ट्राचा निकाल येईल तेव्हा वंचित बहुजन आघाडीची काय परिस्थिती असेल?
मला असं वाटतं की प्रत्येक महानगरपालिकेमध्ये वंचितनी झेंडा नक्कीच खोललेला असेल आणि विशेषतः मुंबई, औरंगाबाद, संभाजीनगर, नांदेड, अकोला, नाशिक, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी आम्हाला खूप चांगली आशा आहे.
फायदा होईल काँग्रेससोबत जाण्याचा?
मला असं वाटतं दोन्ही पक्षांना फायदा होईल.
धन्यवाद.